नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आज आपण दिवाळीचा फराळ बनवायला सुरुवात करणार आहोत आणि ती सुरुवात आपण चकलीपासून करणार आहोत. खूप जणांची चकली बिघडते, काहीतरी वाकस होते किंवा कडक होते. तर मी जे प्रमाण सांगणार आहे त्याप्रमाणे जर तुम्ही बनवलं तर अजिबात चुकणार नाही. तर आपल्याला यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत, ते सव्वा किलो आहेत आणि हे तांदूळ रेशनचेच घ्यायचे आहेत, त्यामुळे चकली तुटत नाही आहे. सव्वा किलो तांदूळ मी सकाळी धुवून स्वच्छ ते वाळवून घेतलेले आहेत. ते छान आता ब्राऊन रंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला गॅस मीडियम ठेवूनच भाजायचे आहेत. आणि आता मी हरभरा डाळ म्हणजेच चणा डाळ एक किलो घेणार आहे आणि ते छान भाजून घ्यायचं आहे. जर आपण कुकरच्या डब्याचं प्रमाण घेतलं तर एक गच्च डब्बा भरून तांदूळ आणि सपट डब्बा भरून आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. जर आपल्याकडे वजन करण्यासाठी माप नसेल तर हे प्रमाण पण योग्य आहे, कारण कुकरचा डब्बा तर सगळ्यांच्याच घरी असतो. तर एक गच्च डब्बा भरून तांदूळ आणि सपट डब्बा हरभरा डाळ घेऊ शकतो. आणि आपल्या घरामध्ये ग्लास असतो छोटा, छोट्या साईजचा, तो डब्बा भरून आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर ही डाळ आपल्याला पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम घ्यायची आहे. आणि ही डाळ छान आपल्याला ब्राऊन रंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि आपण हे दळून आणतानाच यामध्ये धने, जिरे, ओवा टाकणार आहोत, त्यामुळे चकलीची चवही छान लागते. ती आपण एकदम बारीक गॅसवर थोडंसं गरम करून घेणार आहोत आणि या डाळीमध्येच हे मिक्स करून आपण गिरणीवरून दळून आणणार आहोत. आणि वरून पण आपण थोड्या प्रमाणात पूड टाकू शकतो. आपण हे आता दळून आणलेलं आहे आणि हे घेताना आपल्याला एक मोठा कुकरचा डब्बा म्हणजे हे नऊ लिटरचं कुकरच्या डब्यामधला कुकरमधला हा डब्बा आहे, तो डब्बा भरून घेतलेला आहे. आणि एक साधारणतः मोठी वाटी आपण तूप टाकू शकतो. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही टाकू शकता. आणि वरून पण आपण थोडं धने जिरे पूड टाकणार आहोत. चवीनुसार मीठ, तिखट टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहिले आपण चमच्याने आणि नंतर ह्या तेलाला पूर्ण पिठामध्ये मिक्स होण्यासाठी हाताने छान मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे पूर्ण पिठामध्ये ती आपण जे तेलाचं मोहन टाकलेलं आहे ते छान मिक्स होतं. आणि वरून आपल्याला आवडीनुसार आपण तीळ टाकू शकतो. आणि हे पीठ मळण्यासाठी मी एकदम पाणी गरम करून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे. आता हे पाणी टाक आपण हे पीठ पूर्ण मळणार नाही आहे, तर आपण हे थोडंसंच मळणार आहोत, कारण त्यामुळे चकल्या छान होतात. निम्मं पीठ मळू शकतो आपण. आणि एक महत्त्वाची ट्रिक म्हणजे आपल्याला तिखट हे तुपाचं मोहन टाकल्यानंतरच टाकायचं आहे, कारण ते सुरुवातीला टाकलं तर काय होतं, जळून जातं, म्हणून आपण नंतर टाकणार आहोत. छान मळून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार चकल्या बनवून घेऊ शकतो. आपण तेलही तापायला ठेवलेलं आहे, तेल छान तापलेलं आहे. आपण सुरुवातीला थोडा कमी चकल्या टाकणार आहोत, एक तीन ते चार चकल्या टाकून आपण तळून घ्यायच्या आहेत, कारण सुरुवातीचं तेल थोडंसं कमी जास्त प्रमाणात तापलेलं असतं, त्यामुळे छान आपल्याला चकल्या ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
चकल्या खूप खमंग खुसखुशीत लागतात, तुटत नाही आहेत. खूप छान झाल्या चकल्या मी ज्या बनवल्या, तर मला वाटलं सगळ्यांनाच या प्रकारच्या चकल्या बनवता आल्या पाहिजेत, म्हणून मी हा व्हिडिओ शॉर्टमध्ये पण टाकला आहे. पण तो शॉर्टमध्ये थोडासा मला वाटलं दिसायला थोडा प्रॉब्लेम होते, म्हणून याचा मी मोठाही व्हिडिओ अपलोड करत आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला अशाच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या रेसिपी या चॅनलवर पाहायला भेटतील. तुम्ही माझा व्हिडिओ ब पाहिल्याबद्दल thank you. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या चकल्या कशा झाल्या आहेत. अजिबात चुकणार नाही आहेत अशा केल्या तर. Thank you.